दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील राजकारणात वोट चोरी हा विषय अचानक चर्चेच्या केंद्रस्थानी आला. हा मुद्दा विशेषतः काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी उठवला आणि त्यांनी या प्रकरणात भाजप, निवडणूक आयोग आणि डिजिटल माध्यमाचा उल्लेख करत गंभीर आरोप केले. राहुल गांधींचा दावा आहे की मतदार यादीत हजारो बनावटी नावे जोडली जात आहेत आणि विरोधकांची नावे काढली जात आहेत, ज्यामुळे निवडणुकीत परिणामांवर घोटाळा होऊ शकतो. या आरोपानंतर राजकीय वातावरण तापले आणि सोशल मीडिया, राजकीय नेते, पत्रकार, जनता आणि सेलिब्रिटींच्या प्रतिक्रियामुळे हा विषय एक जन आंदोलन बनला. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official मध्ये तुमचं स्वागत करतो. राहुल गांधी यांनी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक व्हिडिओ जारी केला, ज्यात त्यांनी चार मिनिटांमध्ये स्पष्ट केलं की हे वोट चोरी केवळ मतदारांची नावे बदलण्यापुरते मर्यादित नाही, तर हा संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर परिणाम करणारा एक गंभीर घोटाळा आहे. त्यांनी हेही सांगितलं की ई सी आयला या गोष्टीची माहिती आहे, परंतु तरीही योग्य ती कारवाई झाली नाही. या व्हिडिओनंतर काँग्रेसने वोट छोर गद्दी छोड हॅशटॅगसह मोहीम सुरू केली. ऑगस्ट महिन्यात काँग्रेसने वोटर अधिकार यात्रा सुरू केली, ज्यामध्ये त्यांनी बिहारसह विविध राज्यातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. या मोहिमेत एकोणीस लाख मिस्ड कॉल, बत्तीस लाख वेबसाईट भेटी आणि एकवीस लाख प्रमाणपत्र डाउनलोड झाले. राहुल गांधींचा मुख्य उद्देश जनता जागरूक करणे आणि निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी दबाव निर्माण करणे हा होता. या मोहिमेची सुरुवात होते ऑगस्ट आठ पासून, जेव्हा काँग्रेसने वोट चोरी या विषयावर एक गाणे जारी केले होते. त्यात म्हटले की मतदारांची शक्ती हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि जनतेने जागरूक राहावे. केरळचे माजी D G P doctor T P Senkumar यांनी दहा ऑगस्ट रोजी पोस्ट करून स्पष्ट केले की हा एक संघटित फसवणूक आहे, ज्यात डिजिटल प्रणालीचा वापर केला जात आहे. यामुळे या विषयाला व्यापक माध्यमांमध्ये कव्हरेज मिळाले. राहुल गांधी यांनी या प्रकरणाला हायड्रोजन बॉम्ब असे वर्णन केले, ज्यामुळे संविधानावर हल्ला झाला आहे असा दावा केला. इंडिया आघाडीने याला समर्थन देत म्हटले की ही गोष्ट देशाच्या एकतेसाठी धोका निर्माण करते. काँग्रेसचे पवन खेरा यांनी ट्विट केले की वोट चोरी ही मतदाराची शक्ती हिसकावण्याची कोशिश आहे. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगितले की राष्ट्र राहुल गांधीवर विश्वास ठेवत नाही. रविशंकर प्रसाद यांनीही म्हटले की ते राहुल गांधींना गांभीर्याने घेत नाहीत. भाजपने या प्रकरणाला टूलकिट प्रोपगंडा आणि राजकीय नाटक असे संबोधले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले की हे आरोप खोटे आहेत आणि निवडणूक प्रक्रियेवर कोणताही परिणाम होणार नाही.
ईसीआयने राहुल गांधीच्या आरोपांना निराधार ठरवले. त्यांनी म्हटले की मतदार यादीतील फेरफार नियमानुसार आहेत आणि या प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार झाला नाही. आयोगाने स्पष्ट केले की डिजिटल यंत्रणेत काही अपूर्णता असू शकते, परंतु त्याची पक्षपाती फायदा झाल्याचे प्रमाण नाही. सोशल मीडियावर हॅशटॅग वोट चोर आणि हॅशटॅग वोट चोरी ही हॅशटॅग ट्रेंड झाली. अनेक युवा आणि राजकीय कार्यकर्ते या मोहिमेत सामील झाले. काहींनी राहुल गांधींना समर्थन करत पोस्ट शेअर केले, तर काहींनी बीजेपीची बाजू घेत या मोहिमेला प्रोपगंडा म्हटले. सेलिब्रिटी देखील या विषयावर प्रतिक्रिया देत आहेत. काही मराठी आणि काही हिंदी सिनेमाच्या कलाकारांनी राहुल गांधीच्या आरोपांना समर्थन दिले, तर काहींनी निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता राखण्याची गरज व्यक्त केली आहे. ट्विटरवर योगेंद्र यादव यांनी म्हटले आहे की हा एक मानसिक खेळ आहे, तर काहींनी बिहार निवडणूक परिणामावर याचा प्रभाव पाहण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. या प्रकरणाची तीव्रता ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये वाढली. बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने वोटर अधिकार यात्रा अधिक तीव्र केली. जनतेच्या मोठ्या तक्रारीमुळे वोट चोर गद्दी छोड घोषणेची लोकप्रियता वाढली. अनेक जिल्ह्यात कार्यकर्त्यांनी हस्ताक्षर मोहीम चालवली. काही ठिकाणी मतदारांची नावे अद्याप नाहीत, ज्यामुळे स्थानिक विवादही उभा राहिला. काही राज्यांमध्ये, विशेषतः गुजरात आणि कर्नाटक सिटीजन्सने ईसीआयला पत्र लिहून तक्रारी नोंदवल्या. काही ठिकाणी एस I टीने तपास सुरू केला. पत्रकार रवीश कुमार यांनी म्हटले की जो मैं भी चौकीदार लिहित होता, आता त्याला मैं भी वोट चोर म्हणावे लागेल. या वादामुळे बिहार निवडणुकीत मतदारांवर दबाव निर्माण होऊ शकतो. काँग्रेसची मोहीम सक्रिय असल्याने जनतेमध्ये जागरूकता वाढत आहे. काही राजकीय विश्लेषक म्हणतात की या वादाचा प्रभाव निवडणुकीच्या निकालांवर पडू शकतो, विशेषतः युवा मतदारांमध्ये. काही विश्लेषक म्हणतात की ही मोहीम लोकशाहीसाठी आवश्यक आहे, कारण ती मतदारांना जागरूक करते. तर काही पत्रकार म्हणतात की राजकीय नेते या विषयाचा फायदा घेण्यासाठी वाद वाढवत आहेत. आर्थिक विश्लेषक म्हणतात की या वादामुळे राज्यातील राजकीय स्थिरतेवर परिणाम होऊ शकतो. या प्रकरणाचे चित्र माध्यमांवरून सुरू झाले आणि चहाटपरीपासून ते विद्यापीठापर्यंत चर्चा झाली. एकवीस सप्टेंबरपर्यंत लाखो तक्रारी आल्या. अनेक पत्रकारांनी प्रत्यक्ष भेटी घेतल्या आणि ईसीआय व कार्यकर्त्यांशी बोलले. वोट चोरी या वादाने भारताच्या राजकारणात नवा वादळ निर्माण केला आहे. राहुल गांधीच्या आरोपांनी निवडणूक आयोग आणि भाजपाला घेरले आहे. बीजेपीने विरोध केला तर जनता आणि सेलिब्रिटी वेगवेगळ्या बाजूने प्रतिक्रिया देत आहेत. बिहार निवडणुकीत याचा प्रभाव दिसू शकतो. यातून शिकण्यासारखे म्हणजे लोकशाहीत पारदर्शकता आणि मतदारांचा विश्वास कायम ठेवणे फार महत्त्वाचे आहे. या प्रकरणातले धडे म्हणजे राजकारणात डिजिटल माध्यमांचा वापर, सोशल मीडिया ट्रेंड, जनतेचा दबाव आणि राजकीय नेत्यांचे वक्तव्य किती प्रभावी असते हे स्पष्ट होते.
मित्रांनो, हा मुद्दा फक्त राजकारणापुरता मर्यादित नाही, तर आपल्या लोकशाहीच्या भविष्याशी जोडलेला आहे. मतदारांची नावे असो, यादीतील फेरबदल असो किंवा निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता असो, हा लढा प्रत्येक नागरिकाचा आहे. हे इतकं सगळं असेल तर राहुल गांधी आणि त्यांचे सहकारी कायदेशीर कारवाई का करत नाहीत? जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे मत, तुमचा अधिकार सुरक्षित राहायला हवा, तर या विषयावर आवाज उठवा, जागरूक राहा आणि आपल्या मतदार यादीची खात्री करून घ्या. आपले नाव मतदार यादीत आहे का ते लगेच तपासा, चर्चेत सहभागी व्हा आणि सत्य बाहेर आणा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण लोकशाही वाचवायची असेल तर प्रत्येक मत सुरक्षित ठेवणे आपली जबाबदारी आहे. लोकशाहीची ताकद आपल्या मतात आहे, ती कुणीही हिसकावू नये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.